सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार प्रेक्षकांनो, मी जयश्री सोनवणे, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गौरी गणपतीनंतर चाहूल लागते तर ती असते नवरात्र उत्सवाची आणि नवरात्र उत्सव लगेचच नजदीकच आलेला आहे आणि महिलांची, तुम्ही माझ्या मागे देखील बघू शकता, महिलांची एकच झुंबड उडालेली आहे आणि ती म्हणजे फक्त गरबा आणि दांडियासाठी. आज मी आहे रॉयल डान्स अकॅडमीच्या स्टुडिओमध्ये आणि तुम्ही मा- अ, बघू शकता की माझ्या मागे जो क्राऊड आहे तर तो आहे रॉयल डान्स अकॅडमीच्या सर्व स्टुडंट्सचा. रॉयल डान्स अकॅडमीच्या सर्वे सर्वा डायरेक्टर माधुरी जायभाय मॅडम आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी देखील आपण खूप खूप गप्पा मारणार आहोत आणि नवरात्र उत्सव आणि माधुरी मॅडम यांचं जे काही कनेक्शन आहे ते देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग माधुरी मॅडम सोबत आपण गप्पा मारूया. नमस्कार मॅडम, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
Thank you so much, thank you so much.
अ, माधुरी मॅडम, मला एक सांगा की नवरात्र उत्सव लागतात की मी बघते की प्रत्येक ठिकाणी तुमचे पोस्टर वगैरे लागलेले असतात. दांडिया उत्सव जो आहे तर तो प्रत्येक वर्षी तुम्ही सेलिब्रेट करताय असं मी ऐकलेलं आहे. तर मला सांगा की नवरात्र उत्सव आणि तुमची जी काही डान्स अकॅडमी याचं नेमकं कनेक्शन काय आहे?
ॲक्च्युली मी प्रत्येक वेळा महिलांसाठी हे हा दहा दिवसाचा वर्कशॉप मी अरेंज करत असते की त्यांना कुठेतरी एक व्यासपीठ भेटावं असं मला वाटतं किंवा त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटावा म्हणून माझी नेहमी धडपड चालू असते, महिलांसाठी म्हणा किंवा छोट्या मुलांसाठी म्हणा. जसे फॅशन शो आहे, डान्स कॉम्पिटिशन आहे किंवा हे गरबा वर्कशॉप आहे, हे मी प्रत्येक वर्षी एक दोन तीन वेळा मी घेतच राहते, कारण की मला असं वाटतं की त्यांना कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळावा अशी माझी इच्छा असते, म्हणून मी ते करत राहते.
आता या आधी देखील तुमचे काही फॅशन शोज वगैरे झालेले आहेत आणि दांडिया कॉम्पिटिशन देखील तुम्ही ठेवताय, तर यामध्ये तुमचे जे काही स्टुडंट असतात तर त्यांचे बेनिफिट्स वगैरे जरा प्रेक्षकांना सांगा.
येस, जे स्मॉल किड्समध्ये जे पार्टिसिपेट करतात स्टुडंट, त्यांच्यासाठी फक्त वन थाउजंड फीसमध्ये त्यांना मी compulsory makeup, grooming, trophy, शाल, स्नॅक्स, जेवढे मला बेनिफिट त्यांना देता येतील तेवढे मी बेनिफिट देते. आणि वीस मिसेसला सुद्धा compulsory crown, trophy, शाल, मेकअप, स्नॅक्स या सर्व गोष्टी मी अरेंज करते त्याच्यामध्ये. आणि गरबा वर्कशॉपसाठी सुद्धा फक्त बाराशे रुपये फीसमध्ये त्यांना मी कंपल्सरी मेकअप, ट्रॉफी आणि हे आपलं एक सर्टिफिकेट वगैरे हे मी अरेंज केलं आहे त्यांच्यासाठी. आणि जे बेस्ट परफॉर्मन्स करीन त्यांच्यासाठी फर्स्ट, सेकंड, थर्ड नंबर काढून त्यांना मी बिग ट्रॉफी देणार आहे.
अरे वा, म्हणजे खूपच छान. म्हणजे तुम्ही बघू शकता की महागाईच्या काळामध्ये देखील अतिशय कमी फीसमध्ये एवढे सगळे जर बेनिफिट्स असतील तर मला वाटतंय अधिक अधिक स्टुडंट जे आहेत तर त्यांनी माधुरी मॅडमकडे ऍडमिशन लवकरात लवकर केलंच पाहिजे. आणि मला आणखीन एक प्रश्न आहे जो माझा अ, स्वतः बाबतीत आहे की मला थोडंही अ, या फील्डचं मला काही नॉलेज नाहीये. मला डान्सची आवड आहे पण मला त्यातलं काही जमत नाहीये. तर मला एक सांगा की तुम्ही हे जे काही दहा दिवसाचं प्रशिक्षण जे ठेवताय तर या दहा दिवसांच्या प्रशिक्षणामध्ये माझ्यासारखे जे झिरो मधले स्टुडंट असतात तर ते करू शकतात का?
हो, आमच्याकडे जे महिला आहेत त्यांना झिरो पासन हिरो होण्याची कॅपॅसिटी आम्ही त्यांना देतो हंड्रेड पर्सेंट. तर आम्ही ट्रेन करतो त्यांना बेसिक.
अरे वा, म्हणजे खूपच छान. मला तर माधुरी मॅडमचं उत्तर ऐकून असं वाटतं की मी सुद्धा यांच्यासोबत इथे पार्टिसिपेट केलं पाहिजे, कारण की हा जो यांचा उत्साह आहे आणि जी काही महिलांसाठी प्रेरणा आहे हे बघून निश्चितच मला असं वाटतंय की या सर्व महिलांनी याचा नक्कीच लाभ घेतला पाहिजे. माधुरी मॅडमच्या स्टुडंट देखील इथे आहेत, तर त्यांच्याशी देखील आपण गप्पा मारणार आहोत. अ, अ, या आहेत रॉयल डान्स अकॅडमीच्या अ, माधुरी मॅडमच्या स्टुडंट आहेत आणि त्या देखील आपल्यासोबत आहेत, त्यांचंही आपण मत जाणून घेऊया.
येरवडा येरवडा.
अ, नमस्कार मॅडम, आपलं नाव?
पूनम सुमित चव्हाण.
ओके, अ, पूनम मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम, कसं वाटतंय तुम्हाला या ठिकाणी?
खूप छान वाटतंय आणि अ, मी ॲक्च्युली सिव्हिल डिफेन्समधली आहे. तर अ, म्हणजे एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी अशी डान्सची तर आवड आहेच मला. मग मला आरतीताईंनी सांगितलं की माधुरी मॅडमकडे आपल्या गरबा कॉम्पिटिशन आहे म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे, मी पण येते. मग मी हाऊसिंग बोर्डमधनं येते, येरवडा हाऊसिंग बोर्ड. आणि खूप ते अ, तसं मला तर सांगता अंदाज आहे.
इथून किती दूर आहे तुमचं बेस?
हो, खूपच दूर दूर आहे.
अच्छा,
हां, तर मला खूप छान वाटतंय आणि एकदम हॅपी आहे. दिवस पण
या आधी देखील तुम्ही पार्टिसिपेट केलं अशा प्रोग्राममध्ये?
नाही, मी कधी केलेलं नाही, मला वेळच नाही भेटला.
म्हणजे खूप दूरवरून माधुरी मॅडमकडे स्टुडंट येत असतात, याचा अर्थ आपण असं समजू शकतो की नक्कीच माधुरी मॅडमचं नाव साता समुद्रापलीकडे जाण्याच्या वाटेवर आहे. या आधी देखील तुम्ही पार्टिसिपेट केलं अशा प्रोग्राममध्ये?
नाही, मी कधी केलेलं नाही, मला वेळच नाही भेटला.
म्हणजे खूप दूरवरून माधुरी मॅडमकडे स्टुडंट येत असतात, याचा अर्थ आपण असं समजू शकतो की नक्कीच माधुरी मॅडमचं नाव साता समुद्रापलीकडे जाण्याच्या वाटेवर आहे. त्यासाठी सर्व महिला देखील त्यांना खूप सपोर्ट करतात आणि असा सपोर्ट त्यांना दिला पाहिजे. दुसऱ्या आहेत आपल्यासोबत, अ, नाव तुझं? अ, स्नेहल राजकर आपल्यासोबत आहे. स्नेहल, कसं वाटतंय तुला या ठिकाणी?
मला इथे येऊन खूप छान वाटत आहे. मी फर्स्ट टाइम गरबा लावलेला आहे. मी भोसरीवरून येते. आता खूप म्हणजे खूपच आम्हाला टेन्शन आलं आहे की आम्हाला उद्या हा गरबा सोडल्यानंतर अजिबात करमणार नाही, कारण दररोज सवय लागलेली आहे इथे येण्याची, त्यामुळे पण गरबा लावून खूप छान वाटतंय.
अ, स्नेहल आपल्या सोबत होती, तर तिला देखील खूप छान वाटतंय. यानंतर दुसऱ्या मॅडम देखील आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत देखील आपण बोलूया. मॅडम, आपलं नाव?
प्राची विजय भुराने.
अ, प्राची मॅडम आपल्या सोबत आहेत. अ, प्राची मॅडम, किती दिवस झाले तुम्हाला हा क्लास जॉईन करून?
ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर माझी साडेतीन वर्षापासून मुलगी मॅडमकडे आहे आणि गेल्या दोन वर्षापासून मी मॅडमचा हे रॉयल डान्स अकॅडमी त्यांच्याकडून एक महिलांसाठी एक स्टेज भेटतो, एक आपल्याला पण स्वातंत्र्य, कुठंतरी डान्स करायचं वगैरे. आणि हे दहा दिवसाचं जे वर्कशॉप आहे आमच्यासाठी, म्हणजे मी एक वर्ष झालं वाट बघते. विशेष म्हणजे लास्ट इयरला मॅडम स्वतः प्रेग्नेंट होत्या, तर त्यांचा सातवा आठवा मे बी महिना चालू होता, तरी आमच्यासोबत तेवढ्या लांब दूर आल्या. गरबा वर्कशॉप आम्ही तिथे खेळलो, पहिली ट्रॉफी जिंकली. आणि या वर्षी मी स्वतः प्रेग्नेंट आहे, माझा प- चौथा महिना आहे, तरी मी एवढ्या लांबून अपडाऊन करते. म्हणजे त्यांचाच एक आमच्या पुढे आदर्श आहे.
म्हणजे एवढ्या दूरवरून त्या मॅडम येत आहेत, म्हणजे निश्चितच माधुरी मॅडमने त्यांच्यात नक्कीच काहीतरी वर्ड्स आहेत म्हणूनच एवढ्या दूर दूरवरून स्टुडंट त्यांच्याकडे येत आहेत. आणि तुम्ही बघू शकताय की मॅडमने काही स्ट्रगल सांगितलंय, त्यांचे टीचर आणि स्टुडंट दोघींचं स्ट्रगल आहे आणि या स्ट्रगलमध्ये देखील त्या या गरबा कॉम्पिटिशन मध्ये उतरलेल्या आहेत. निश्चितच आपल्या चॅनलकडून त्यांना देखील खूप खूप शुभेच्छा. दुसरे देखील स्टुडंट आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे देखील आपण जाणार आहोत. मॅडम, आपलं नाव?
माझं नाव आहे एकता हेरमारे आणि first of all thank you so much Madhuri ma'am for arranging this workshop, कारण याच्यामुळे म्हणजे अ, महिलांमध्ये खूप कॉन्फिडन्स येतोय. आणि आम्ही तर मी तर हाऊसवाईफ आहे. मला गायकवाड ताईंकडनं माहिती झालं की माधुरी मॅमने असं असं अरेंज केलं आहे. त्यामध्ये मी माझ्या मुलीला पण पार्टिसिपेट केलं आहे डान्समध्ये त्या वर्कशॉपला, सॉरी, जो इव्हेंट आहे ना मॅमचा, त्याच्यामध्ये डान्सला आणि फॅशन शोला, कारण तिचा खूप कॉन्फिडन्स वाढवतो. आणि स्पेशली मॅममध्ये काही भेदभाव नाही आहे, सगळ्यांना सेम ट्रीट करतात. सो त्याच्यामुळे आणि yes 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 so again thank you so much ma'am, कारण ह्या ॲक्च्युली मी पण फर्स्ट टाइम गरबा म्हणजे डान्स शिकते शिकते आणि अ, खूप छान वाटतो इथे सगळ्यांशी ओळख पाळख होते आणि स्पेशली जे हाऊसवाईफ आहे त्यांना एक एक्स्ट्रा एनर्जी आणि मेन त्यांचा कॉन्फिडन्स वर जातो इथे.
म्हणूनच हा क्राऊड दिसतोय याच्यामध्ये.
सो त्याच्यामुळे खूप खूप thank you.
आता तुम्ही एनर्जीचे बोलताय तर माधुरी मॅडमला मला असं विचारावंसं वाटतंय की आता तुमचे जे काही स्टुडंट आहेत तर त्या स्टुडंट बोलताय की हाऊसवाईफ जे आहेत तर त्यांना खरंच एक एनर्जी पण वाटते, यामध्ये एनर्जी येते एक प्रकारची. तर मला सांगायचं की हे सगळं ज्या वेळेस चालू असतं डान्स वगैरे, तर एक प्रकारची ही कसरतच आहे. तर या कसरतीमध्ये ज्या प्रकारे आपण बोलतोय की जसं की झुंबा वगैरे असतो लेडीजचा, तर यामध्ये आरोग्याचे देखील काही फायदे पण आहेत. तुमचा गरबा प्रशिक्षण असो किंवा डान्स असो, यात भरपूर काही फायदे आहेत. तर त्यामध्ये जो मुख्यत्वे हाऊसवाईफ असतात तर त्यांना जो दम लागण्याचं प्रमाण असतं, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता की यामध्ये दम लागतो तर तो स्टॅमिना कसा कंटिन्यू ठेवायचा?
म्हणजे आता बघा, आपण योगा करतो, झुंबा करतो आणि आपण गरबा करतो, याच्यामधून आपला जो हे असतो, म्हणजे आपण काय बोलतो, वर्कआउट करतो, त्याच्यामधून आपण फिट राहतो. म्हणजे आपण जसं घरामध्ये वर्क करतो, आपल्याला थकवा जाणवत नाही, कारण की आपण इथे जो वर्कआउट करतोय ना त्याच्यामध्ये एनर्जी आपल्यामध्ये येते आणि जो घरी गेल्यानंतर ती एनर्जी आपल्यात कायम टिकून राहते. म्हणजे आपल्याला थकवा येत नाही. जसं आपण घरी झोपून राहतो किंवा कंटाळा करतो, योगा करत नाही, झुंबा करत नाही, गरबा करत नाही, मग अजून आळस निर्माण होतो. तर आपण ऍक्टिव्हिटीज करत राहतोय ना, तर मग तिथे आपल्याला येस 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 येस.
अच्छा, म्हणजे अच्छा, या ठिकाणी फक्त गरबा प्रशिक्षणच नाही तर आरोग्याचेही खूप छान सल्ले इथे मिळत आहेत. तर निश्चितच ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज चॅनलकडून नवरात्री उत्सवासाठी सर्व महिलांना आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा. तसंच माधुरी मॅडम आपल्या सोबत होत्या, त्यांचे स्टुडंट आपल्या सोबत होत्या. खूप छान त्यांच्याशी गप्पा केल्यात आपण आणि खूप छान माहिती देखील आपल्याला भेटलेली आहे. माधुरी मॅडमचा एक सर्वांना संदेश आहे. माधुरी मॅडमच्या वतीने मी सर्वांना संदेश देते की खूप छान रॉयल डान्स अकॅडमी दिघीमध्ये आहे. दिघीच्या आसपासचा परिसर जो आहे, तर तिथल्याही अनेकानेक स्टुडंटने लवकरात लवकर माधुरी मॅडमची रॉयल डान्स अकॅडमी जॉईन करावी, कारण की असे प्रशिक्षक कोणी नाही असं मला तरी वाटतंय. आणि अ, आपण बघितलंय, खूप साऱ्या स्टुडंट इथे होत्या, त्यामध्ये काही हाऊसवाईफ होत्या, काही जॉब करणाऱ्या महिला देखील होत्या. जसं नवदुर्गेचे नऊ रूप आहेत, तर त्याचप्रमाणे कुठलीही महिला कधीही कुठेही कमी पडत नसते आणि कमी स्वतःला कधी समजूही नाही. त्याच प्रकारचा एक अनुभव या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहू शकता ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज चॅनल.